नमस्कार मित्रांनो, Coin Maharashtraमध्ये तुमचं स्वागत आहे. आपली गोल्डन सिरीज चालू होती आणि त्या सिरीजमधला हा व्हिडिओ आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण गुप्तांच्या सुवर्ण नाण्यांबद्दल बोलणार आहोत. त्याआधी गुप्तांबद्दल थोडीशी माहिती घेऊया. चौथ्या दशकामध्ये गुप्तास पॉवरमध्ये आले होते उत्तर भारतमध्ये. कुशाणानंतर गुप्तास होते, त्यांच्याकडे सत्ता आली होती. या काळामध्ये त्यांनी बरेच सुवर्ण नाणे काढले होते. गुप्ताच्या राज्यामध्ये फक्त सुवर्ण नाही तर इतर धातूमध्ये सुद्धा नाणी काढण्यात आली होती. ती होती सिल्वर, कॉपर आणि लीड. सिल्वर, कॉपर आणि लीड या धातूंमध्येही यांची नाणी उपलब्ध आहे. आणि ह्यामध्ये जे चांदीचे नाणे आहे, सिल्वर कॉइन्स, ते फक्त पश्चिम प्रदेशाच्या व्यवहारांसाठीच बनवले गेले होते. तर गुप्तांनी कुशाणाचे गोल्ड कॉइन्स ट्रेडिशन फॉलो केले, म्हणजे जे सुवर्ण नाणे कुशाणा सत्तेत असताना बनवायचे तशाच पद्धतीचे सुवर्ण नाणे गुप्तांनी काढले होते. तसे गुप्ता साम्राज्याचे अनेको सिक्के आहे, पण एवढ्या सिक्क्यांमधून आपण काही जे मेन आणि मोजके जे नाणी व सिक्के आहेत त्याबद्दल बोलणार आहोत. तर ही सिरीज पार्ट्समध्ये डिवाइड होईल पर सिक्केप्रमाणे. तर या सिरीजमधला जो पहिला नाणं व सिक्का आहे हा आहे पराक्रम. समुद्रगुप्ताचा पराक्रम हा दिनार आहे. तर या दिनारामध्ये हा जो दिनार आहे तो 7.23 ग्राम म्हणजे 7 ग्राम 23 मिलीग्राम व 28 mm याचं डायमीटर आहे. तर स्क्रीनवर बघू शकतात हे अशा पद्धतीचं नाणं आहे. तर या नाण्याच्या पुढच्या बाजूला राजा उभा आहे आणि त्याच्या डाव्या बाजूला त्यांनी एक बाण पकडला आहे. राजाच्याच उजव्या बाजूला इथे आपण पाहू शकतात की हा जो आहे तो गरुड आहे, तो यावर बसला आहे. तर राजाच्या जे डावे बाजूला खाली लिहिण्यात असं आलं आहे की समुद्र राजाचं नाव लिहिण्यात आलं आहे आणि त्याच्या कॉर्नरला, कॉइनच्या कॉर्नरला असं लिहिण्यात आलं आहे की अपरित्रथो विजित्य क्षितिं सुचिरतय दिवम जयती असे या नाण्याच्या पुढच्या बाजूला लिहिण्यात आलं आहे. आता पाठच्या बाजूला या नाण्याचं बघूया की काय आहे. पाठच्या बाजूला लक्ष्मी देवीचं चित्र वर्णित करण्यात आलं आहे, चित्र दाखवण्यात आलं आहे. तर लक्ष्मी निंभथे जी तिच्या सिंहासनावर आगमन झाली आहे आणि तिच्या हातामध्ये कॉर्पोरस कॉर्नोपिया विथ तमघा तिने पकडला आहे. आता कॉर्नोपिया काय असते? कॉर्नोपिया एक फळाच्या भांड्यासारखं असते, गोल कोन टाईप शेपमध्ये, त्याला कॉर्नोपिया बोलतात. आणि खाली लिहिण्यात आलं आहे या बाजूला की देवकर्मा व पराक्रम. तर यांमध्ये थोडासा विवाद चालू आहे की देवकर्मा आहे की पराक्रम आहे. तर या नाण्याची जी किंमत आहे ती बघूया. या नाण्याची किंमत आजच्या ज्या रेटमध्ये, आजच्या काळामध्ये आपण तशी 1.5 लाख ते 2 लाखपर्यंत पण आहे, पण याच्यापेक्षा जास्त जाऊ शकते, 2 ते 2.5 लाखपर्यंत पण जाऊ शकते, डिपेंड ऑन कॉईन आणि त्याची कंडिशन. तर हेच होतं आजच्या व्हिडिओतलं कॉईन. तर आजच्या सिरीजमधलं हे पहिलं नाणं होतं, समृद्धी गुप्ताचा कॉईन होता हा. तर नेक्स्ट पार्टमध्ये आपण दुसऱ्या नाण्यांबद्दल बोलणार आहोत, समृद्धी गुप्ताचा शासनामधला. तर तुमच्या मनात काहीही प्रश्न असेल जे तुम्हाला विचारायचं असेल आम्हाला, तर कमेंट सेक्शनद्वारा तुम्ही आम्हाला संपर्क करू शकता. तर तुम्हाला व्हिडिओ कशी वाटली हेही तुम्ही आम्हाला कमेंटमध्ये नक्की सजेशन देऊ शकता. अजून काही तुम्हाला सजेस्ट करायचं आहे तर तुम्ही आम्हाला त्या पद्धतीने कमेंट करू शकता. तर आजसाठी एवढंच, भेटूया पुढच्या पार्टमध्ये व दुसऱ्या भागमध्ये या नाण्यांच्या, ज्याचं नाव आहे समुद्रगुप्ता कॉइन्स. तर आजसाठी एवढाच. जय महाराष्ट्र.